राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेबांचा एक व्हिडिओ व्हायरल केला जातोय आणि अत्यंत खोडसाळपणे त्या व्हिडिओमध्ये DYSP Anjali Prakash यांना त्यांनी झापल्याबद्दलची एक चुकीची बातमी चालली आहे. वस्तुस्थिती अशी आहे की सोलापूर जिल्ह्यातील माढा तालुक्यातील कुर्डू गाव इथे समस्त तिथले शेतकरी तहसीलदारांच्या कारवाई विरुद्ध एकत्र आले होते. त्यावेळेला DYSP Anjali Prakash तिथे उपस्थित होत्या आणि एका प्रोबेशनरी IPS अधिकाऱ्याला जर राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार कोण अशा प्रकारचा प्रश्न जर एक अधिकारी विचारत असेल तर हे देखील चुकीचं आहे. माननीय अजितदादा पवार साहेबांनी त्यांना एवढंच सांगितलं की कारवाई थांबवावी, तशा प्रकारच्या सूचना माझ्या फोन आल्याच्या या तहसीलदारांनाही द्यावा. शेवटी लोकशाहीमध्ये लोकांचा आवाज, त्या शेतकऱ्यांचा आवाज, त्या शेतकऱ्यांची बाजू देखील ऐकणं हे जनतेतनं निवडून आलेल्या लोकप्रतिनिधीचं कर्तव्य आहे. संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे की माननीय अजितदादा पवार साहेब अत्यंत स्वच्छपणे कठोर निर्णय घेतात. कुठल्याही चुकीच्या गोष्टीची समर्थन हे माननीय अजितदादा पवार साहेब करत नाहीत. केवळ शेतकऱ्यांची बाजू ऐकून घेईपर्यंत ती कारवाई थांबवावी अशा प्रकारचे त्यांचे निर्देश होते. पण हे देखील चुकीचं आहे. DYSP स्तराच्या एखाद्या अधिकाऱ्याला जर राज्याचे उपमुख्यमंत्री कोण आहेत हे माहीत नसणं देखील बरोबर नाही.
नक्की एकंदरीत प्रकार जो होता की कारवाई संदर्भात तो तहसीलदारची नक्की काय शेतकऱ्यांना त्यांच्या लोकांना त्रास देण्याची भूमिका होती, त्यामुळे घराणं जे ते शेतकऱ्यांनी दादांकडे मागवलं.
त्या गावातील सर्व शेतकरी हे तहसीलदारांच्या अन्यायकारक कारवाई विरुद्ध एकवटले होते आणि त्यामुळे त्या कारवाईला आमचं म्हणणं ऐकून घ्यावं यासाठी माननीय अजितदादा पवार साहेबांनी शेतकऱ्यांचं म्हणणं ऐकून घेऊन दे मला, तोपर्यंत कारवाई थांबवावी अशा प्रकारचे निर्देश दिले होते. कुठेही वरिष्ठ DYSP असलेल्या महिला अधिकाऱ्याची खरडपट्टी काढली किंवा चुकीचं बोललं हा अजितदादा पवार साहेबांचा स्वभाव नाही.
सर, राष्ट्रवादी पक्ष या संदर्भात काय कठोर भूमिका घेणार का? अशा संदर्भात तहसील असतील किंवा DYSP असतील अशा अधिकाऱ्यांना संदर्भात काय पाऊल उचलणार?
नाही, माननीय अजितदादा पवार साहेब संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहेत.
म्हणजे अत्यंत स्पष्टपणे ते आपली भूमिका मांडत असतात. कुठलंही चुकीचं काम करण्यासाठी कुठल्याही अधिकाऱ्याला माननीय अजितदादा पवार साहेब कधीही फोन करत नाहीत. कार्यकर्ता चुकला असेल तर त्याच्यावरही कारवाई करा, अशा प्रकारचा स्वच्छ आणि थेट स्वभाव हा माननीय अजितदादा पवार साहेबांचा असतो.
सर, गेले का?